रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चोवीस तारखेला म्हणजेच गुरुवारी आहे गुरुपुष्यामृत योग. तर गुरुपुष्यामृत योग असल्यानंतर आपण बऱ्याचशा सेवा म्हणजे विशेष अंगाने सेवा या दिवशी करत असतो. चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनंतर गुरुपुष्यामृत योग सुरू होतो. तर संध्याकाळी गुरुवारच्या संध्याकाळी काही सेवा आपल्याला करावायच्या आहेत. तर या सेवा संध्याकाळी न करता आपण सकाळी सुद्धा करू शकतो, काही हरकत नाही. ज्यांच्याकडे जसा वेळ असेल तशा पद्धतीने आपण सेवा करायच्या आहेत. तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी तसेच आपल्या गुरुदेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण काही सेवा करणार आहोत. अनेक सेवा आपल्याला माहिती आहे आणि अनेक सेवा आपण करत आलेलो आहोत, अनेक करतोय आणि करणार सुद्धा आहोत. तर या दिवशी सर्वात महत्वाचं म्हणजे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक सेवा आपण करतो. त्यामध्ये महालक्ष्मी अष्टक असेल नाही का, विष्णू गायत्री मंत्र असेल, लक्ष्मी गायत्री मंत्र असेल, कुबेर गायत्री मंत्र असेल किंवा आपल्याला अनेक अनेक स्तोत्रे वगैरे आपल्या सर्व पाठ आहेत. तर कोणताही लक्ष्मी मातेचा मंत्र आपण या दिवशी म्हणतो किंवा या दिवशी जर लक्ष्मी मातेचा एखादा मंत्र तुम्हाला सिद्ध करावायचा असेल तरी सुद्धा हा योग अतिशय उत्तम म्हणायला काही हरकत नाही. कुठल्याही एका मंत्राचा जर तुम्ही संपुटित म्हणजे जितका जप हवा तितका जर केला किंवा एखादा मंत्र असतो त्या मंत्राला सिद्ध करण्यासाठी त्याची काही संख्या ठरलेली असते. तर काही मंत्राचा एकोणीस हजार जप करावा लागतो, काही मंत्राचा एकवीस हजार जप, काही मंत्राचा एकावन्न हजार जप, असे मंत्र आहेत आणि त्याची जपसंख्या आहे. पण आता एवढा आपल्याच्याने होत नाही आणि आपल्याकडे तेवढा वेळही नसतो. तर अशा या योगावर अतिशय दुर्लभ योग आलेला आहे. या दिवशी अमावस्या सुद्धा आहे, गुरुवार सुद्धा आहे आणि पुष्य नक्षत्र सुद्धा आहे. या गुरुपुष्यामृत योगावर आपण कुठल्याही प्रकारचा आणि त्यातल्या त्यात महालक्ष्मी मातेचा मंत्र लवकरात लवकर सिद्ध करू शकतो. म्हणून ज्यांना वेळ असेल, ज्यांना एखादा मंत्र सिद्ध करावायचा असेल त्यांनी सुद्धा या पूर्ण दिवसामध्ये त्या मंत्राचा जर जप केला तर त्याचं दिव्यत्व, त्या मंत्राचं भव्यत्व आणखी वाढत असतं आणि त्याचा दिव्य लाभ आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्राप्त होत असतो. तर असा एक तुम्हाला दुर्लभ मंत्र मी आज सांगणार आहे. आता बऱ्याच जणांना हा मंत्र माहिती नाही. ती अगोदरची जी कहाणी आहे, छोटीशी एक कथा आहे, ती अगोदर सांगते, त्यानंतर मी आपल्याला मंत्र सांगते. या मंत्राचा जप केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये धन, लाभ, समृद्धी, ऐश्वर, संपन्नता सगळ्या काही गोष्टी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तुम्ही म्हणाल फक्त मंत्र जप केल्यावरच आम्हाला सगळं प्राप्त होईल का? तर असं नाही.
नाही का. प्रयत्नांती परमेश्वर, तुम्ही सेवा करायची आहे, त्याबरोबर आपल्याला आपलं जे काम आहे नाही का, जे कष्ट आहे, जे सातत्य आहे नाही का, प्रामाणिकपणे आपल्याला प्रयत्न करावायचे आहेत. म्हणजेच भगवंताच्या नाही का आशीर्वादाची, कृपेची जोड जर आपल्या कार्याला लाभली तर लवकरात लवकर आपल्या जीवनामध्ये दिव्य आणि भव्य सर्वात महत्वाचा सुंदर योग आल्याशिवाय राहत नाही. कथा अशी आहे, क्षीरसागरामध्ये शेषशय्येवरती भगवान विष्णू पहुडलेले आहेत आणि माता लक्ष्मी त्यांची सेवा करत होत्या. चरण सेवा नाही का माता लक्ष्मी नेहमीच अगदी आपल्या पतीची करत असतात. मग त्यांच्या मनामध्ये सेवा करता करता विचार आला, हे रात्रंदिवस डोळे झाकून भगवान भोलेनाथांचं ध्यान करतात, माझ्याकडे यांचं कसल्याही प्रकारचं लक्ष नसतं, मी रात्रंदिवस या सर्व जगाला सुद्धा काय करते तर आधार देते नाही का, धन रूपाने या जगाचं सुद्धा पालन करण्यामध्ये मी यांची मदत करते, तरी सुद्धा माझ्याकडे यांचं दुर्लक्ष आहे नाही का. म्हणजेच काय, हे माझ्याकडे लक्ष का देत नाही, यांच्या हृदयामध्ये रात्रंदिवस शिवजींचा निवास आहे. यांच्या हृदयामध्ये, भगवान विष्णूच्या हृदयामध्ये रात्रंदिवस शिवजीचं नामस्मरण चालू असल्यामुळे मला यांच्या हृदयामध्ये स्थान नाही. म्हणून आता ही तक्रार घेऊन माता लक्ष्मी कुठे गेल्या, कैलासामध्ये गेल्या. भगवान शिवशंकराला नमस्कार केला. यांचं बहीण भावाचं नातं आहे, कुणाचं, भोलेनाथ महाराज आणि माता लक्ष्मी. तर म्हणू लागल्या की तुम्ही रात्रंदिवस यांच्या हृदयामध्ये निवास करता म्हणून मला यांच्या हृदयामध्ये जागा प्राप्त होत नाही. मग रात्रंदिवस ते तुमचं ध्यान करतात, तुम्ही त्यांचं ध्यान करतात, कारण शिवजी आणि विष्णू भगवान कसे आहेत, एकमेकांचं ध्यान करतात नाही का. दोन्ही एकमेकांचे दैवत आहेत, दोन्ही एकमेकांचे भक्त आहेत नाही का, दोघंही एकच आहेत. हरिहरा भेद नाही नका करू वाद, कारण दोघांचे फक्त रूप वेगवेगळे आहेत पण स्वरूप मात्र एकच आहे. शिवजींच्या हृदयामध्ये रात्रंदिवस रामनामाचं स्मरण असतं आणि विष्णू भगवंताच्या हृदयामध्ये रात्रंदिवस भोलेनाथांचं स्मरण असतं. तेव्हा माता लक्ष्मी अगदी तक्रार करू लागल्या, तुम्ही त्यांच्या हृदयात राहता म्हणून विष्णू भगवंताच्या हृदयात मला जागा मिळण्यासाठी तुम्ही काहीतरी करा. तर विष्णू भगवंताच्या हृदयात माता लक्ष्मीने निवास करावा यासाठी भोलेनाथ म्हटले काही हरकत नाही, भगवान विष्णू त्यांच्या हृदयामध्ये तुम्हाला स्थान देतील असा मी तुम्हाला वर देतो असं म्हटले आणि तथास्तु म्हटले. मग तेव्हापासून भगवान विष्णूच्या हृदयामध्ये लक्ष्मी मातेचा निवास आहे. तर आता लक्ष्मी मातेचा निवास आपल्या भगवान विष्णूच्या हृदयामध्ये असल्यामुळे एक सुंदरसा मंत्र निर्माण झालेला आहे. त्या मंत्राचा जर जप आपण केला आणि या गुरुपुष्यामृताच्या दिवशी जर हा जप आपण केला तर माता लक्ष्मी आपोआपच आपल्यावरती प्रसन्न होते. इतक्या आपण सेवा करणार आहोत, इतक्या आपण अनेक सेवा आहेत माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. कुंकुमार्चन सेवा असेल नाही का, अनेक प्रकारचे दिवे वगैरे लावतो आपण, सगळ्या काही सेवा करतो. पण महालक्ष्मीला काय आवडतं तर त्यांना काय आवडतं? आपले पतिदेव आवडतात. मग अशाच पद्धतीचा एक दुर्लभ मंत्र आहे जो मी तुम्हाला मंत्र सांगते, त्याचा जर तुम्ही अकरा माळी जप या गुरुपुष्यामृत योगावर केला तर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न व्हायला वेळ लागणार नाही. तर तो मंत्र असा आहे, विष्णू हृदये निवासिनी लक्ष्मी वयं प्रणमामः. विष्णू हृदये निवासिनी लक्ष्मी वयं प्रणमामः. हा असा मंत्र आहे. या मंत्राचा जर तुम्ही अकरा माळी बरं का जमेल तितका जप करा आणि या दिवशी तुमच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. कारण त्यांना जर म्हटलं की विष्णू हृदय निवासिनी, विष्णूच्या हृदयात निवास करणारी तू माता लक्ष्मी आहे आणि मी तुला नमस्कार करतो आहे, असं म्हटल्यानंतर महालक्ष्मी माता आपोआपच आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. अगदी इतका सोपा मंत्र आहे पण हा दुर्लभ मंत्र आहे आणि लक्ष्मी मातेला हा मंत्र अतिशय प्रिय असल्यामुळे या मंत्राची सेवा गुरुपुष्यामृत योगावर अतिशय दुर्लभ योग निर्माण झालेला आहे. या दिवशी आपण अमावस्या आहे, दीपपूजन सुद्धा करणार आहोत, म्हणून अनेक सेवापैकी ही एक महत्वाची सेवा जर तुम्ही या दिवशी केली, सकाळ दुपार संध्याकाळ कधीही दिवसभरामध्ये तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा अकरा माळी या मंत्राचा जप करा आणि महालक्ष्मीची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.